वारं फिरलं. अपक्ष उमेदवार लक्ष्मण पुजारी यांचा तम्मनगौडा रवी पाटील यांना पाठिंबा. जत विधानसभा निवडणुकीतील अपक्ष उमेदवार लक्ष्मण पुजारी यांचा आज अपक्ष उमेदवार तम्मनगौडा रवी पाटील यांना जाहीर पाठिंबा मिळालेला आहे. लक्ष्मण पुजारी हे जत विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात आहेत आणि ओबीसी नेते शंकर वगरे यांनी मध्यस्थी केल्यानंतर होकार देत आज लक्ष्मण पुजारी यांनी रवी पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. लक्ष्मण पुजारी म्हणाले की जत तालुक्यातील जनतेचा स्वाभिमान म्हणून मी निवडणूक रिंगणात उतरलो होतो. जत तालुक्यात सध्या परक्याचं आक्रमण सुरू आहे. बाहेरचे लोक येऊन आमच्या तालुक्यात निवडणूक लढवत आहेत आणि हे आक्रमण थोपवण्यासाठी आपण निवडणूक लढवत होतो. मात्र जत तालुक्याचे भूमिपुत्र असणारे तम्मनगौडा रवी पाटील यांचा विजय निश्चित आहे. ते मोठ्या मताधिक्यानं विजयी व्हावेत यासाठी आपण त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. सर्व 287 बूथवर आपण प्रचार करणार असल्याचं लक्ष्मण पुजारी यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, मी लक्ष्मण पुजारी, जत विधानसभा अपक्ष उमेदवार. मी उमेदवारी ह्यासाठीच भरली होती की जतच्या विकासासाठी आणि जतचा स्वाभिमान जागृत होण्यासाठी, कारण जतवर बाहेरची परकी लोक आक्रमण करत आहेत, त्यासाठी मी उमेदवार आज भरलेला होता. परंतु तम्मनगौडा रवी पाटील देखील स्वामी आपल्या भूमिपुत्र आहेत, त्यांनी देखील जोरदार लावले की त्यांनी असं विधान परिषदचं यांना आम्हीच लावलं होतं, तरी देखील जतच्या मातीसाठी आणि जतच्या स्वाभिमानासाठी ते बळी पडले नाहीत. म्हणून मी यांना रवी पाटील साहेबांना मी आज पाठिंबा देतो अपक्ष उमेदवारचा. आणि 287 बूथवर आमची यंत्रणा आहे, त्यामुळे नक्कीच आम्ही फायदा होईल आणि नक्कीच आम्ही त्या लढाईत आम्ही जिंकू एवढा मी आत्मविश्वास देतो.
Bureau report, SBN Marathi, Jat.